विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील दर्यापूरपासून 3 किलोमीटर अंतरावर चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर शिवर हे छोटेसे गाव वसलेले आहे. गाव छोटे असले तरी या गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. पंडित श्री ब्रिजभूषण महाराज यांचे विविध भाषेवर प्रभुत्व होते. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामातील सेनापती होते. ते सूर्याचे निस्सीम भक्त असल्यामुळे दररोज पहाटे सूर्याला अर्घ्य देत असत. श्री संत गजानन महाराज व श्री ब्रिजभूषण महाराज यांच्या भेटीचा उल्लेख हरिभक्त पारायण संत कवी श्री दासगणू महाराज यांच्या श्री गजानन महाराज विजय ग्रंथामध्ये आहे. अध्याय 6वा, क्रमांक 93 ते ओळी क्रमांक 113 यामध्ये आहे. शिवर गावामध्ये श्री ब्रिजभूषण महाराज यांचे वास्तव्य होते. ते पंडित होते. त्यांना चार भाषा अवगत होत्या. त्यांच्या विद्वत्तेची कीर्ती पूर्ण वऱ्हाडात पसरली होती. ते सूर्याचे निस्सीम भक्त होते. ते दररोज प्रातःकाळी चंद्रभागाच्या नदीवर स्नान करून सूर्याला अर्घ्य देत असत. ते अत्यंत कर्मठ होते. सर्व विद्वानांमध्ये त्यांना मान्यता प्राप्त झालेली होती. अशा त्या शिवर गावात श्री संत योगीराज गजानन महाराज व ब्रिजभूषण महाराज त्यांचे तपाचे फळ देण्यासाठी जणू अवतीर्ण झाले आणि ही भेट चंद्रभागा नदीच्या तीरी शिवरगावामध्ये झाली होती. श्री गजानन महाराज वार्षिक यात्रा उत्सव 2025 शिवर येथे संगीतमय व श्रीमद भागवत कथा सप्ताह रविवार दिनांक 9 फेब्रुवारी ते शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी. वेळ रोज दुपारी 11 ते 4. कथा प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्त पारायण श्री सुनील महाराज गाडेकर, बुलढाणा. संस्थांचे मार्गदर्शक म्हणून हरिभक्त पारायण श्री लक्ष्मण महाराज बुंडे, शिवर. तसेच सप्त्यातील कीर्तनाचे विशेष सहकार्य व मार्गदर्शक म्हणून भागवताचार्य हरिभक्त पारायण श्री मोहन महाराज मेतकर, जैनपूर व हरिभक्त पारायण वैभव महाराज तराळ, युवा कीर्तनकार, सामदा. सप्त्यातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री रामानाचार्य मुकेश महाराज आखरे आळंदीकर, हरिभक्त पारायण श्री भागवताचार्य सोपान महाराज काळपांडे आळंदीकर, हरिभक्त पारायण श्री भागवताचार्य पंकज महाराज पवार, हरिभक्त पारायण श्री भागवताचार्य अमोल महाराज घुगे बुलढाणा, हरिभक्त पारायण शिवाजी महाराज झामरे शिवचरित्रकार, हरिभक्त पारायण श्री अमृत महाराज गाडे वारकरी भूषण, हरिभक्त पारायण श्री ज्ञानेश्वर महाराज महल्ले. तसेच रविवार दिनांक 16/2/2025 रोजी सकाळी 7:30 वाजता श्रींच्या पादुकांची भव्य मिरवणूक शिवरगावातून निघाली. नंतर काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण गुरुवर्य श्री रवींद्र महाराज हरणे, आदिशक्ती मुक्ताई संस्थान, श्री क्षेत्र मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. नंतर दुपारून पासून महाप्रसादचा लाभ सर्व भाविक भक्तांनी हजारोच्या संख्येत घेतला. या यात्रा महोत्सवासाठी अमरावतीचे खासदार बळवंतभाऊ वानखडे, दर्यापूरचे आमदार गजाननभाऊ लवटे, अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी दर्यापूरचे सुधाकर भाऊ भारसाकळे, माजी सभापती जिल्हा परिषद अमरावती बाळासाहेब हिन्नीकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरचे सुनील भाऊ गावंडे, जिल्हा महिला काँग्रेस अमरावती कांचनमाला ताई गावंडे, शिवसेना शहर प्रमुख गोपालभाऊ अग्रवाल, युवक काँग्रेस सचिव नितेशदादा वानखडे तसेच सर्व राजकीय मंडळी यांनी संस्थांमध्ये भेट दिली. संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी मान्यवरांचा सत्कार केला.
ऐतिहासिक भेट संस्थान आहे. त्याच्यावरती पार्श्वभूमी अशी आहे की इथे ब्रिजभूषण महाराज म्हणून एक सूर्य उपासक कर्मठ संत होऊन गेलेले आहे. त्यांचा रोजचा नियमित हे असायचा, नित्यनेम असायचा की रोज सकाळी 4 वाजता ते चंद्रभागेत येऊन सूर्याला
सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की कृपया
असेच त्यांचा हा नित्य चालू असायचा. एक दिवस काय झालं की सूर्य अर्घ्य देताना
कोणीही या डाल्यामध्ये हात धुवू नये, सहकार्य करा.
प्रत्यक्ष गजानन महाराज प्रगटले आणि त्यांनी त्यांना त्यांनी प्रगट होऊन त्यांनी त्यांना
जे भाविक भक्त महाप्रसाद घेत आहेत, कृपया त्यांच्या समोरून कोणीही करा. पिण्याची पाण्याची व्यवस्था ही बाजूच्या टँकरवरती केलेली आहे.
क दर्जाचं हे
सर्व भाविक भक्तांचे मी शब्दसुमनांनी आभार व्यक्त करतो की एवढे शांततेमध्ये ते इथे महाप्रसाद घेत आहेत, शिस्तीमध्ये महाप्रसाद घेत आहेत.
ते आतापर्यंत पूर्ण निधीच टाकला नाही तर डेव्हलपमेंट कसं होईल? आता आम्हाला सकाळी खासदार साहेबांनी शब्द दिला की 25 लाख रुपये तुम्हाला येणाऱ्या काळात देतो. त्या हिशोबाचे डॉक्युमेंटसुद्धा आम्ही सबमिट केलेले आहे. आम्हाला या रोडची आवश्यकता आहे.
मारुती भाऊ आकाशच्या गाडीची चाबी स्टेजजवळ आलेली आहे.
दरवर्षी अशी यात्रा दरवर्षी येतात.
त्यांनी कृपया स्टेजवरून घेऊन जावे.
30 ते 40 हजार लोक दरवर्षी जेवण करून जातात विविध भागातले आणि वर्षभर असे लोक इथं सुरू राहतात. त्यामुळे इथे निधीची आवश्यकता आहे. इथे आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी विशेष लक्ष देऊन या भागात, या तीर्थक्षेत्रात निधी देण्याची आवश्यकता आहे आणि ते येणाऱ्या काळात आम्हाला निधी देतील ही आम्ही अपेक्षा करतो.
गेल्या.